हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांना भांडी संच वाटप. महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील बांधकाम कामगारांना भांडी संच व पेटी वाटप इचलकरंजी येथे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा अध्यक्ष केपान्ना हलगेकर, जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख, महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका अध्यक्ष पूजा पवार, उपाध्यक्ष शाहीन खानापुरे यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं.
सर्वच बांधकाम कामगारांनी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या झेंड्याखाली संघटित होऊन ज्या काही योजना आहेत त्या पदरात पाडून घ्याव्यात व ज्या बांधकाम कामगारांनी स्वतःचे स्मार्ट कार्ड व पावती काढली नाही अशा बांधकाम कामगारांनी ताबडतोब महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या कार्यालयाशी संपर्क साधून नवीन नोंदणी व रिन्युअल करून स्मार्ट कार्ड व पावती काढून घेऊन स्वतःच्या मुलांच्या शिष्यवृत्ती, घरकुल असे अनेक योजनेचा लाभ पदरात पाडून घ्यावा असं आवाहन जिल्हा अध्यक्ष केप्पाण्णा हलगेकर यांनी केलं आहे. यावेळी कुरुंदवाड गाव अध्यक्ष जहीर मोमीन, सलीम खानापुरे, सुशांत कोणकेरी, आयशा डांगे, प्रियांका पाटील, सुप्रिया पवार इत्यादी पदाधिकारी व बांधकाम कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफर ही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.